हॅलो, तर आता इथं मी मेंदूवडा बनवायला घेतलेला आहे आणि आईंनी सगळं चटणीचं बनवून गेलेलं, म्हणजे काढून गेलेलं. खोबरं, ओलं मिरची, काळी मिरी, परत काय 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 घेतलेलं त्यांनी, तीळ, ती डाळ असं काहीतरी घेतलेलं आणि काढून गेलेलं. मग छोट्या भांड्यात टाकलेलं. तर छोट्या भांड्यात नाही पुरलं म्हणून मोठ्या भांड्यात टाकलं आहे मी ते मिश्रण. आणि या साईडला गौरांशला असेच गोल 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 करून दिलेत. तो नुसते मेंदवडेच खातो, म्हणजे चटणी वगैरे नाही लागत त्याला. त्याच्यामुळं त्याला पहिला देऊन येते. आणि मी गेले द्यायला तर त्याला चटणी पाहिजे होती. जेव्हा नाही देणार तेव्हा पाहिजे असते आणि देणार तेव्हा नको असते. तर आता चटणीला तडका देते. मस्त मिक्सरमध्ये फिरवलेले आहे, त्याच्यातनंच तेल घेतलेलं आहे, तो ठेवलेला आहे. आणि पुढं बघा थोडासा पाण्याचा चम्मच पडेल माझा आणि कसं ते आगच आग येते. तर त्याच्यानंतर मग याच्यात टाकलेलं आहे राई, कढीपत्ता आहे बघा, डेंजर. आणि मग ही फोडणी याच्यात टाकायची आपल्या चटणीमध्ये, की एकदम मस्त आपण म्हणजे कढईत परत त्याला फोडणी वगैरे नको द्यायला, डायरेक्ट अशीच आत त्या भांड्यातच फोडणी द्यायची. अशी आईंची टेक्निक आहे, तर ती वापरते मी आणि छान होते चटणी अशीसुद्धा. नक्की ट्राय करा, बघा कसं वाटतंय ते. आणि हे मिक्स करून घ्यायचं. मी मीठ वगैरे मिक्सरला वाटतानाच टाकलेलं म्हणून मीठ नाही टाकलं. आता आता मिक्स करून घेते भांड्यातच मस्तपैकी. आणि गौरांशला पाहिजे तर गौरांशला थोडीशी देऊन येते. अशा प्रकारे आपली चटणी रेडी झालेली आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता खूप घाईघाई आहे माझी, चालले जरा बाहेर आणि डायरेक्ट आल्यावर vlog कंटिन्यू करणार तिकडून. तर आता पटकन जाऊन येते पहिला. बघितलं सर, गौरांशला नाश्तासुद्धा दिला. गौरांची बॅग काढले, कपडे बाहेर काढून ठेवलेत, शाळा आहे त्याची. तर जर मला लेट झालं यायला तर मग भाऊ सोडतील त्याला स्कूलला. घड्याळाची तर माझ्या वाट लागले, याला रिपेरिंगला टाकायला लागेल पहिला. जाऊ दे, चला मी पटकन जाऊन येते. वाजले ते म्हणजे 10:30 वाजले, खूप लेट झालं. मग देवपूजा करण्यात टाईम गेला माझा. परत पोथी वाचायची होती आज गुरुवार, तर त्याच्यात टाईम झाला. आणि आणि हां, झाडू, भांडी, परत गौरांचा नाश्ता, आंघोळ गौरांची, हे सगळं करण्यात टाईम गेला माझा. तर आत्ता लादी तेवढे राहिले पुसायचे, लादी पुसणार होते पण 10:30 वाजले, परत यायला मला टाईम होईल, त्याच्यामुळं मग मी संध्याकाळी वगैरे लादी पुसणार. बघू कसं काय होतंय ते. तर आईना आता मंदिरात जाते मी सांगायला, घड्याळ काय लागत नाही, मंदिरात जाते सांगायला की मी निघते गौरांशला स्कूलला सोडा, भाऊंना सांगा असं थोडासा निरोप पोचवते. आणि माझी मी आता पटापट निघते. त्याच्या अगोदर बोललो vlog स्टार्ट करूया. चलो कंटिन्यू राहा, आल्यावर कंटिन्यू करते vlog. झालेलं आहे काम माझं आणि आता स्टेशनला आहे नेरूळ, आता जाणार आहे घरी. घरी जाऊन मला वाटते गौरांशला सोडतील कारण 12:15 झाले. मला जायपर्यंत 12:30 12:45 होईल, त्याच्यामुळं गौरांशला सोडलं असेल भाऊंनी. आता ट्रेन आली का मी सुद्धा जाणार आता घरी.
आणि घरी आल्यानंतर इथं मेथीचा पराठा बनवलेला ताईंनी, तर तो थोडासा दोन घेतलेले पण मी एकच खाल्ला, त्याच्यासोबत दही घेतले मस्त. तर आता खाऊन घेते आणि टेस्ट करते कसा झाला आहे कसा नाही तो. तर छान झालेला, दहीसोबत एकदम मस्त लागत होता. मला जास्तीत जास्त बटाट्याचा पराठा आवडतो, तर आता कधीतरी बनवेल मी सुद्धा. छान झालेला, आल्यावर खाल्लं, बरं वाटलं. आणि ट्रेनमध्ये सुद्धा मी एक पॅटीस खाल्लेला, येताना मी खातेच खाते, त्याच्यामुळं बरं वाटलेलं म्हणून एकच खाल्ला, जास्त नाही खाल्ला. तर छान झालेला, मस्त झालेला. आता छानपैकी एन्जॉय करते आणि संपवते पराठा.
आज गौरांशला न्यायला मी आलेले आहे, चाललेले आता गौरांशला घेऊन. आणि आज मला माहितीच नव्हतं की 3 वाजता सुटणार होती शाळा. बरी मी त्या ताईंसोबत जरा लवकर आले, तेव्हा मला माहिती की 3 वाजता सुटणार होती. असं पण गौरांचा अभ्यास करता करता 3:30 वाजवतोच, त्याच्यामुळं काय नाही. आज आता क्लास आमचा बंद झालेला आहे, डायरेक्ट आता सर्टिफिकेट आणायला जायचं, त्याच्यामुळं आजपासून तर मीच येणार. हां, आजपासून मम्मा येणार आहे गौरांश, आजपासून तर मीच येणार आहे गौरांशला स्कूलला न्यायला सोडायला.
त्याच्यानंतर झालं झाडू
मग बघूया किती छान अभ्यास करते. गौदे बघ माकड बघ
पडला.
केवढूच आहे.
मम्मा, मी पडला.
चलो आता घरी जाऊया. सगळ्यात शेवटी गौरांश राहिलाय म्हणून आम्ही सगळ्यात शेवटी चाललेलो आहोत, है ना? हा लय स्लो, अभ्यास स्लो करतो, बाकीच्या गोष्टी मारायच्या बडबड ते फास्ट असते त्याची ना. काय रे इकडं चलो. वाजले ते म्हणजे 5:30. 5:30ला अजून 10 मिनटं बाकी आहेत. किती दिवसात आज मी भाकरी करणार आहे. हा हा हा, किती बरं वाटतंय. पण डोसा खाऊन सुद्धा छान वाटलेलं. गौरांची शाळेतून आल्यापासून किरकिर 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 झालंय. या पोराला मार, त्या पोराला मार. थंड झालं की भाकरी करून घेते. आणि याचं काय चाललं ते बघा. काय चाललंय?
आणि त्याची चप्पल घेतली त्या पोराने.
झालं. हम्म.
वजन अडकलंय 75 वर. कमी केलं पाहिजे.
तुझं काय चाललंय किरकिर?
काल बिर्याणी खाल्लेली भारी पडली मला.
मला बिलकुल त्याच्या ह्याच्यात हे करायचं नाही. एकदम हातातून सटकलाय गौरांश आता. आता आता ती येईल याची जरा शंका आहे.
कोण?
गौरांश.
येल, तुला खाडीतला भूत दाखवतो मग. हे बघ, भूत बघ भूत.
कोण? त्याला दाखवा त्याला. या नाही, मी बोलते आता याला बोर्डिंगला सोडून या, चला.
तिकडे बघ. खरं मध्ये मस्करी नाही करत आहे.
यो बघायला बघा कसा पोज बीज बघा, गौरांची पोज बघा.
आहे काय? कोण आहे?
इकडं बघा तर बघायला कसा.
कोण आहे? तू बघितलं की नाही?
कोण आहे?
भूत
बाबा, याला सोडा, याला सोडा.
आहे ना? आहे की नाही?
बघते बघा ना कसं कशी पोज दिले. मला गौरांच्या पोजवर हसू येतंय. ए
बघ ना कोणता आहे.
बस, सारखं ना दाखवायचं बस.
बघितलं ना कसा गायब झाला?
आवाज कमी करा ते, बंद करा.
कोणता भूत आहे?
याला बोर्डिंगला सोडून या पहिला आताच.
आणि ते बोलली का माहिती, मान तुटलेली आहे.
याला बोर्डिंगला सोडून या बस. खूप खूप
हा बाबा.
मान तुटली होती का?
एकदम वैताग आला गौरांश.
मान तुटली होती.
हं? जा याला सोडून या.
काय आता?
मग आत्ताच जायचंय बस. त्याचं बास्केट उचला आणि सोडून या.
ना ना.
कशाला बाहेर जातोय, पोरांशी मस्ती करतोय नुसतं काय ना काय. हा बिना फुकट मारतोय.
मग
अभ्यास पण मी गेलो तर हळू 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 चालू होता.
माझं स्लो तर तुम्ही स्लो जा.
हा, मारायला फास्ट हात चालतो, अभ्यास लिहायला स्लो चालतोय, है ना?
काय रे?
लय स्लो चालतो.
बस आता एकदम पेशंट लेवल ना हे झाले. सकाळी वरची ते शॅम्पूची बॉटल आहे ना, सगळं शॅम्पू पाडून ठेवलेला.
बाबो, डन तर सस्पेन्शन.
सगळ्या बॉटल पाडलेल्या. याला आत्ताच घेऊन जा, असाच घेऊन जा, घेतील ती लोक असाच, जा.
ते असं काय? नाही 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 नाही.
कशाला नाही नाही? मा फोन नको आलो माझा, जा तू. कशाला नाही? जा गपचूप.
सागर, मी बघायला आलो, काय करतो मला काय म्हणतो माहिती काय?
पॅन्ट घाला आणि याला सोडा.
जा आमच्या रूम मधनं निघ, येऊ नको आमच्या रूम मध्ये.
बघायचं का तुला भूत?
हा, इथं भाकरी झालेल्या आहेत. किती दिवसातनं भाकरी बनवल्या, भाकरी झालेल्या आहेत. आईंनी इकडं मटकीची भाजी टाकलेली आहे आणि मी आता लादी पुसून घेणार आहे. त्याच्यासाठी पाणी घेतलंय. पहिला त्याच्या अगोदर दिवाबत्ती करून घेते आणि मग लादी पुसून घेते. कपाटाची अवस्था बघा, हा ताईचा कपाट आहे. चलो चला तर वाजलेत रात्रीचे 10:45 आणि मच्छरदाणी बांधलेली आहे आमची. आता झोपायला आलंय आणि गौरांश आजपासून जरा शाना पोरगा बनतोय, बघूया बनणार आहे ना?
गुड नाईट.
मंदिराच्या पाठच्या रूम मध्ये सापांचा आहे भंडार.
हा ना,
नागांचा, नागोबा, छोटे छोटे नागोबा.
हा
पावसाळ्यात पिल्ली दिसणारी निघता नदीमध्ये बाहेर.
कधी आता भेटलेला?
मिळतंय. लक्ष द्या जरा नीट.
आईंना सांगा
कुठे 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 सापांचे पिल्ल?
अयो.
मंदिराच्या इथं. तर आता ते पाऊस पडलेला तेव्हा सगळं भरलेलं ना इथं पाणी, तेव्हा मला वाटते ते मंदिराच्या पाठी रूम आहे आमचं थोडा छोटासा, तर त्याच्यात जरा पिल्ली वगैरे असं आहेत वाटतं, असे बोलतात आता हे. तर गौरांश आजपासून रोज होणार आहे ना का आजचा दिवसच?
रोज.
रोज होणार आहे. आणि माझा घड्याळ खराब झाला आहे, तर तो सांगतोय की उद्या जाताना बाहेर चालले मी, तर उद्या जाताना माझ्याकडे दे, मग
दवाखान्यात दवाखान्यात
मी त्याला रिपेअर करून देतो, है ना? हा, रिपेअर करून कसं देणार आहे?
दवाखान्यात चालले.
रिपेअर करून कसं देणार आहे?
रिंग रिंग रिंग
स्प्रिंग ब्रिंग बसून देणार आहे. चालेल, ओके ओके ओके.
वर दवाखान्यात चालले.
चला आजचा vlog आम्ही इथंच एंड करतोय.
दवाखान्यात
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय
नाकाला लागलं.
बाय कर. सॉरी.
नाकाला.